Vijaya Agro Industries ही एक शक्ती स्वरूप आहे. आम्हाला या शक्तीमुळे शेतकऱ्यांची सेवा करण्याची अनंत शक्ती प्राप्त झाली आहे. ती सदैव आमच्या सोबत आहे, ती आमच्यात वास करते. आम्ही या शक्तीला सदैव जागृत ठेवतो. या शक्तीने आमच्या आयुष्यातील संघर्ष संपवून अपेक्षित यश प्राप्त करण्यात सहजता निर्माण केली आहे. विजया शक्तीने आम्हाला नैतिकता, शब्दाची बांधिलकी, ज्ञान, शेतकऱ्यांच्या प्रगतीची प्रबळ इच्छा, नम्रता या गोष्टींनी समृद्ध केले आहे. या शक्तीने आम्हाला धनधान्य, ऐश्वर्य आणि चांगल्या गोष्टीने समृद्ध केले आहे. विजया शक्तीने एक करोड शेतकऱ्यांची प्रगती साध्य करण्यासाठी व शेतमालाचा दर्जा सुधारण्यासाठी उत्प्रेरक म्हणून शेतकऱ्यांसाठी अपेक्षित यश प्राप्त करण्यात सहजता निर्माण केली आहे. विषारी अवशेष मुक्त शेतमाल निर्मितीच्या ध्यासपूर्तीसाठी विजया शक्ती आम्हाला सदैव प्रोत्साहित करते. ही शक्ती प्रत्येक परिस्थितीत निसर्गाचे व लोकांच्या आरोग्याचे पालनपोषण करते. ही शक्ती प्रत्येक परिस्थितीत संरक्षण करते, प्रत्येक संकटातून वाचवते आणि सहज सोडवते. आमच्या सर्व समस्यांवर मार्ग दाखवते, उपाय सुचवते. ही विजया शक्ती आमच्यात सदैव जागृत राहील, सदैव जागृत राहील.
नमस्कार, मी Vasundhara Dharmaraj Pokharkar, bio fertilizer production head म्हणून विजयाग्रोमध्ये कार्यरत आहे. आपल्या पिकासोबत आपला सेल्फी पाठवा आणि सोन्याचं नाणं जिंका या स्पर्धेच्या भाग्यवान विजेता काढण्यासाठी आज आपण येथे जमलेलो आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. मित्रांनो, भारत हा कृषी प्रधान देश आहे. भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर शेती केली जाते. या शेतीमध्ये विविध पिके घेतली जातात. मेरे देश की धरती ओ मेरे देश की धरती, सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती. पण आज आज मित्रांनो, ही भारत माता किंवा ही भूमी आज नष्ट होण्याच्या मार्गावर आली आहे. ती नापीक होतीये. का होतीये? तर मित्रांनो, हा शेतकरी राजा भरघोस उत्पादन मिळवण्याच्या नादामध्ये भरघोस रासायनिक खते टाकतोय. त्याने काय होतंय, आपली मातृभूमी किंवा आपली माता ही नापीक बनत चालली आहे आणि ह्या ती ती तर नापीक बनतेच आहे, प्लस आपण आपलं मानवी आरोग्यही धोक्यात आलं आहे. मग यासाठी विजय ॲग्रो इंडस्ट्रीने विषारी अवशेषमुक्त शेतमाल निर्मितीचा ध्यास घेतला आहे. विजय ॲग्रो इंडस्ट्री जैविक उत्पादने बनवत आहे. त्यामध्ये बुरशीनाशके, कीटकनाशके, सेंद्रिय खते असे विविध उत्पादने बनवत आहे आणि ती अगदी शेतकऱ्यांच्या बांधा बांधापर्यंत जाऊन पोहोचवत आहे. एव्हाना मित्रांनो, ती बांधा भारतातच नव्हे तर परदेशातही ती पोहोचली आहे. जसं शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली, तशीच विजय ॲग्रोनी रेसिड्यू फ्री उत्पादने बनवण्याची शपथ घेतली आहे. आणि मित्रांनो, मला खात्री आहे की तुम्ही आम्हाला साथ द्याल आणि आम्ही तुम्हाला ही सेवा देऊ. धन्यवाद. यापुढील कार्यक्रमाची रूपरेषा माझ्या सहकारी वृषाली मॅडम सांगते.
नमस्कार, मी वृषाली गडगुले. तर आज आपण विजय ॲग्रो इंडस्ट्रीजची जी ऑनलाईन कॉम्पिटिशन होती की आपल्या पिकासोबत आपला सेल्फी पाठवा आणि सोन्याचं नाणं जिंका, या कॉम्पिटिशनच्या भाग्यवान विजेत्यांची निवड करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. जसं आपलं आरोग्य आणि आपल्या जमिनीचं आरोग्य जपणं ही जशी काळाची गरज बनलेली आहे, त्याचप्रमाणे ह्या गरजेला आम्ही प्राधान्य देत आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक ऑनलाईन कॉम्पिटिशन ठरवली. तर ही कॉम्पिटिशन आपण सतरा डिसेंबर ते सतरा जानेवारी या कालावधीमध्ये हा उपक्रम राबवण्यात आलेला होता. या उपक्रमामध्ये आपण आपल्या जे काही शेतकरी आहेत त्यांनी आपल्या पिकासोबतचा सेल्फी आम्हाला पाठवायचा होता व त्यानंतर आम्ही त्यांना पाच प्रश्न विचारलेले होते. या पाच प्रश्नांची अचूक उत्तरे त्यांनी आम्हाला जमा करायची होती. तर जवळपास आम्हाला पाचशेहून अधिक शेतकऱ्यांचे या ठिकाणी आम्हाला सेल्फी जमा झालेले आहेत. अचूक उत्तरांमध्ये आम्हाला तीनशेहून अधिक गुगल फॉर्म जमा झालेले आहेत. तर या सगळ्या गुगल फॉर्म उत्तरे लक्षात घेता की आपल्या जमिनीप्रतीची जागरूकता प्रत्येक शेतकऱ्यांमध्ये निर्माण होत आहे हे बघून आम्हा सर्वांना खूप छान वाटलं. तर आमची जी काही सिलेक्शन कमिटी होती त्या सिलेक्शन कमिटीमध्ये खूप मोठा पेच निर्माण झाला. आमचे वेगवेगळे सायंटिस्ट, तर आपली सर्व सेल्स टीम आणि विविध प्रकारचे टेक्निकल शेतकरी व आमची पूर्ण सिलेक्शन कमिटीच्या सर्वांपुढे का हा पेच निर्माण झाला की हा नंबर द्यायचा कुणाला, तर आम्ही एक लकी ड्रॉ काढण्याचं ठरवलं. तर लकी ड्रॉच्या मार्फत आपण या ठिकाणी एक छोटा शेतकरी आज इथं आमंत्रित केलेला आहे. तर या छोट्या शेतकऱ्याची ओळख करून घेऊयात. नमस्कार, हा शेतकरी, तुमचे नाव सांगू शकता?
कृष्णा सागर मंडले.
ओके, हा एक कृष्णा म्हणून हा एक छोटा शेतकरी आज आपल्या सर्वांच्या समोर आहे. तर या शेतकऱ्याच्या मार्फत आज आपण तीन भाग्यवान विजेत्यांची निवड करणार आहोत. तर ह्या तीन भाग्यवान विजेत्यांची निवड होत असताना त्यांच्या बक्षिसाचे स्वरूप काय असेल तेही मी तुम्हाला सांगते. तर फर्स्ट जो काही विनर आहे तर त्या विनरला मिळणार आहे एक ग्रॅम सोन्याचं नाणं. सेकंड पारितोषिक जे आहे त्यांना मिळणार आहे अर्धा ग्रॅम सोन्याचं नाणं. थर्ड पारितोषिक जे आहे त्यांना मिळणार आहे अडीचशे ग्रॅम सोन्याचं नाणं आणि तीन उत्तेजनार्थ बक्षिसं आपण देखील या ठिकाणी ठेवलेली आहे. तर या पूर्ण सगळ्या शेतकऱ्यांमधून आम्ही नव्वद शेतकऱ्यांची या लकी ड्रॉच्या उपक्रमासाठी निवड केली. ही निवड करताना आम्ही पुढील काही बाबी लक्षात घेतल्या. त्यामध्ये सर्वप्रथम की तो शेतकरी हा आमचा विजय अॅग्रो इंडस्ट्रीजचा जुना ग्राहक आहे, त्याचं लागवडीखालील क्षेत्र देखील अधिक आहे. त्यानंतर त्याला आपल्या जमिनीच्या आरोग्याच्या प्रती आणि आपल्या स्वतःच्या आरोग्याप्रती विषमुक्त अन्न किती महत्वाचं आहे आणि जमिनीचं आरोग्य देखील किती महत्वाचं आहे याची जागरूकता आहे. विशेष म्हणजे त्यांनी पाठवलेला सेल्फी हा प्रॉपर होता आणि त्यांना जो काही गुगल फॉर्म भरला तो गुगल फॉर्म हा देखील एकाच नंबरवरनं आणि स्वतःच्या नावाने भरलेला आहे. या सगळ्या पाच सहा महत्वाच्या बाबी लक्षात घेऊन आम्ही नव्वद शेतकऱ्यांची या लकी ड्रॉ साठी निवड केलेली आहे. तर काय मग सुरुवात करायची लकी ड्रॉ साठी?
येस.
येस, चला तर मग आपण हे लकी ड्रॉची छोट्या शेतकरीच्या मदतीने सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण तिसऱ्या पारितोषिक विजेत्यासाठी लकी ड्रॉ काढणार आहोत. तर काय कृष्णा शेठ, तुम्ही तयार आहात? ओके, चला तुम्हाला यामधलं एक चिठ्ठी काढायची आहे. ओके, एका चिठ्ठी, ही चिठ्ठी कृष्णा सरांनी आपल्याला दिलेली आहे. तर मी ह्या चिठ्ठीतले विनर सर्वांसमोर जाहीर करण्यासाठी पुढे आमंत्रित करते H R department head Pallavi Pawase madam यांना.
तर या स्पर्धेचे तिसऱ्या पारितोषिक विजेते आहेत परकाले बलभीम देवराम, पिंपरी, आष्टी, बीड. परकाले बलभीम देवराव यांना विजय अॅग्रो इंडस्ट्रीज तर्फे त्यांचं खूप खूप अभिनंदन.
तृतीय पारितोषिक विजेते बलभीम परकाळे साहेबांना विजय अॅग्रो इंडस्ट्रीज तर्फे खूप खूप अभिनंदन. काय मग काय मग कृष्णा शेठ, तयार आहात का दुसऱ्या विजेत्यासाठी? येस, चला तर मग आपण दुसरा विजेता काढूया.
ओके, चला दुसरा विजेता आलाय. आहे उत्सुकता सर्वांमध्ये? बघायचंय कोण आहे ते? चला तर दुसऱ्या विजेत्याचं नाव जाहीर करण्यासाठी मी पुढे आमंत्रित करते एक्सपोर्ट आणि ऑनलाईन डिपार्टमेंटच्या हेड प्रतीक्षा जोंधळे मॅडम.
सेकंड पारितोषिक जात आहे विजय काशीनाथ कोथंबिरे, राहणार श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. विजय कोथंबिरे सरांचं विजय अॅग्रो इंडस्ट्रीज कडून मनपूर्वक अभिनंदन.
चला, द्वितीय पारितोषिक विजेते विजय कोथिंबीरे साहेब यांना विजय अॅग्रो इंडस्ट्रीज कडून खूप खूप त्यांचं अभिनंदन. काय मग आज आता विशेष मानकरी आपल्या सर्वांच्या उत्सुकतेमध्ये आहे. आवडेल सर्वांना फर्स्ट विनर कोण आहे ते बघायला?
Yes.
काढायचंय नक्की?
Yes.
आवाज नाहीये, नक्की काढायचा आहे विनर?
Yes.
चला तर बघूया विजयाच्या या ऑनलाईन स्पर्धेचा खरा मानकरी कोण आहे. तर टाळ्या व्हायला पाहिजे. स्पर्धेचा भाग्यवान विजेता म्हणजे फर्स्ट मानकरीचं नाव सर्वांसमोर जाहीर करण्यासाठी मी आमंत्रित करते relationship officer sales team Prajakta Ghogre madam यांना.
या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचे विजेते आहेत राहुल शिवाजी भाबड.
वाव, राहुल शिवाजी भाबड साहेब यांना विजय अॅग्रो इंडस्ट्रीजच्या या ऑनलाईन स्पर्धेचा फर्स्ट प्राइज मिळालेला आहे, म्हणजे ते फर्स्ट मानकरी आहेत आपल्या या विजय स्पर्धेचे. तर खूप खूप अभिनंदन. आणि काय मग मजा आली सर्वांना?
Yes.
Yes, अशीच मजा आम्हालाही तुमच्यासोबत स्पर्धा घेताना आली. तुमचे आलेले नवनवीन उत्तरे, त्याचप्रमाणे मिळालेला तुमचा सर्वांचा भरभरून प्रतिसाद, या सर्वांसाठी विजय अॅग्रो इंडस्ट्रीज कायम तुमची ऋणी आहे. आणि तुम्ही आमच्यावर दाखवलेलं हे प्रेम आणि तुमचा मिळालेला असाच भरभरून प्रतिसाद याबद्दल तुमचे खूप खूप आभार. विजय अॅग्रो इंडस्ट्रीज तर्फे तुमची ही सेवा प्रत्येकाला विषमुक्त अन्न देऊन पुढे अशी सतत कार्यान्वित राहावी आणि त्या सर्वांसाठी तुम्ही विजय अॅग्रो इंडस्ट्रीजची कायम सर्वप्रथम निवड करावी ही माझी अपेक्षा आणि ईश्वरचरणी प्रार्थना. यापुढचे तुम्हाला बक्षीस वितरणाचे जे काही अपडेट्स असतील ते तुम्हाला कंपनीत बोलून बक्षीस वितरण समारंभामध्ये तुम्हाला देण्यात येतील. याबद्दलचे सर्व अपडेट्स प्रत्येक विजेत्याला आपल्या मोबाईल सेवेद्वारे कळवण्यात येतील. धन्यवाद.
तुमच्या मातीचे आरोग्य
हेच आमचे प्राधान्य.
तुमच्या मातीचे आरोग्य
हेच आमचे प्राधान्य.
तुमच्या मातीचे आरोग्य.
हेच आमचे प्राधान्य.
धन्यवाद.